फ्रेंड्स, आज आपण लॉलीपॉपची रेसिपी शेअर करणार आहोत. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. तर इथे मी अर्धा किलो चिकन लॉलीपॉप घेतलेले आहेत. तर ते मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता आपण हे सगळं मॅरिनेट करणार आहोत. तर आता आपण काय करूया, सगळ्यात प्रथम आपण घेणार आहोत आलं लसणाची पेस्ट. ती मी घेतले 2 चमचे भरून आणि तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण अर्धा किलोसाठी 2 चमचे भरून इनफ आहे. तर त्यानंतर आता आपण टाकतो ह्याच्यामध्ये चिली सॉस. 1 चमचा आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत चिली सॉस. खूप छान आणि टेस्टी आणि कुरकुरीत होतात हे लॉलीपॉप. त्यानंतर आपण इथे घेतोय 1 चमचा सोया सॉस. त्यानंतर आपण घेतोय 1 चमचा इथे व्हिनेगर. नॉर्मली जे खाण्याचं व्हिनेगर आपण वापरतो ते आहे. त्याच्यानंतर इथे आपण टाकले लाल तिखट, 1.5 चमचा घेतलंय मी इथे. त्याच्यानंतर आपण इथे टाकतोय टमाटर सॉस, हा 2 मोठे चमचे भरून आहे टोमॅटो सॉस, जो की मी घरी बनवलेला आहे. त्याच्यानंतर आपण घेतोय इथे काश्मीरी रेड चिली, ही 1.5 चमचा आहे. याने खूप छान कलर येतो. याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही फूड कलर टाकू शकता, पण शक्यतो तुम्ही फूड कलर अवॉइड करा. तर इथे आपण टाकले 1 चमचा काळी मिरी पावडर. त्यानंतर आपण मीठ टाकतोय चवीनुसार. मी इथे पूर्ण 1 चमचा भरून मीठ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करायचं आहे. आणि आता इथे आपण हे मॅरिनेट करतोय. हे बघा किती छान कलर देखील आलाय. आणि आता हे आपलं मॅरिनेशन झालेलं आहे. खूप सुंदर असं मॅरिनेशन झालेलं आहे. कलर बघा. आणि हे आपण मॅरिनेट करून ना आता आपण 30 मिनिट्ससाठी बाजूला ठेवणार आहोत, की जेणेकरून ते सगळे मसाले त्याच्यामध्ये मुरले पाहिजेत. त्यामुळे आपण हे आता झाकून ठेवूया, 30 मिनिट्ससाठी बाजूला ठेवूया आणि त्यानंतर आपण पुन्हा बघूया. तर इथे आफ्टर 30 मिनिट्स आपण बघतोय तर आपलं चिकन जे आहे ते खूप छान असं मुरलेलं आहे. तर त्यामध्ये आता आपण टाकतोय 1 वाटीभर कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअरमुळे काय होतं की आपले जे चिकन लॉलीपॉप आहेत ते खूप छान आणि क्रिस्पी होतात. आणि इथे मी 1 वाटीभर मैदा घेणार आहे. दोन्ही प्रमाण सेम घ्यायचे आहेत. इथे मैदा हे बाइंडिंगसाठी आहे आणि कॉर्नफ्लोअर हे कुरकुरीत होण्यासाठी आहे. त्याच्यामध्ये आता आपण काही <clears throat> एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकतोय जो की रेस्टॉरंटमध्ये टाकला जातो, शक्यतो हे कोणीच टाकत नसेल, तर ते आहे म्हणजे दालचिनी पूड आहे आणि ती 1/4 म्हणजे पाव चमचाच टाकली, ती खूप जास्त नाही टाकायची, ती खूप स्ट्रॉंग वास असतो त्याचा, त्याच्यामुळे ती पाव चमचाच घेतली आपण आणि ती टाकले. आणि त्याच्यानंतर आपण अर्धा चमचा बडीशेप पावडर टाकते, याच्यामुळे खूप छान असा फ्लेवर येतो आपल्या लॉलीपॉपना आणि अगदी रेस्टॉरंट स्टाईल वाटतात. आणि नंतर मग एक अंड आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत.
आणि आता आपण हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. आणि हे मी हातानेच मिक्स करणार आहे. हाताने मिक्स केलं तर ते छान असे मसाले त्याला कोट होऊन जाईल ते एकदम व्यवस्थित असं. तर मी हे छान असं कोट करून घेते. तर सगळे कोट करून झाल्यानंतर आपण पाहूया. तर हे बघा, इथे आपलं चिकन छान असं मी व्यवस्थित मिक्स करून कोटिंग वगैरे व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, ते तळायला घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती मी एका कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि गॅस मीडियम आहे, खूप जास्त हाय नाही करायचा किंवा फास्ट नाही करायचा किंवा मंदही करायचा नाही. मीडियम गॅसवरतीच हे तळायचे आहेत, नाहीतर हाय केला तर ते करपून जातील आणि मंद केला तर ते आतून पण शिजणार नाहीत. त्याच्यामुळे तेल छान गरम करून घ्यायचं आणि मग मीडियम करायचा गॅस. आणि त्याच्यामध्ये मी आता लॉलीपॉप टाकते. तुमची जर कढई मोठी असेल तर तुम्ही 5-6 एका वेळेला टाकू शकता, नाहीतर 4-4 तळून घ्यायचे छोटी कढई असेल तर. पण मी माझ्या कढईमध्ये साधारण 5 ते 6 नक्कीच राहतील. तर ते मी आता करून घेते, तळून घेते. हे लॉलीपॉप मुलांना खूप आवडतात, सगळ्यांनाच आवडतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना लॉलीपॉपची रेसिपी आवडते. आणि ती जर आपण घरी केली असेल तर ती भरपूर खायला मिळतं. त्याच्यामुळे नेहमी असे पदार्थ घरीच करायचे, कारण मार्केटमध्ये जर गेलं तर ती एवढीशी डिश खूप महागामध्ये आणि कमी मिळतात, त्याच्यामुळे त्यांनी पोट भरत नाही. आणि असे घरी केलं तर मुलांना भरपूर खायला मिळतं. तर तुम्ही बघू शकता, एक साईडला मी परतून घेते आणि खूप छान आणि क्रिस्पी झालेत ते एकदम असे, आणि काही त्याचं कोटिंग वगैरे कुठेही निघालेलं नाहीये, तुम्ही बघू शकताय. खूप सुंदर झालेत. आणि आता आपण हे पलटून घेऊया. आणि नक्की माझी ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि जर कोणी नवीन असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर आता आपण हे असे छान असे परतून घेऊया आणि दोन्ही साईडनी छान असे शेकवून घ्यायचे आहेत. अगदी मुलांना तर प्रचंड आवडते ही डिश आणि खूप छान क्रिस्पी होतात, त्याच्यामुळे घरी एकदम असे रेस्टॉरंट स्टाईल लॉलीपॉप खायला खूप मजा येते. तर अशी ही डिश तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करून सांगा की कसे झाले म्हणजे माझे हे लॉलीपॉप. तर हे बघा, खूप छान, खूप छान आणि मस्त असं मला इतका सुगंध येतोय आणि खूप टेम्पटिंग असं वाटतंय आणि छान असे क्रिस्पी झालेत. वाव, बघू शकताय तुम्ही.
तर हे बघा, आपण हे फर्स्ट जे टाकले होते ते काढलेले आहेत. आता आपण असेच सर्व करून घेणार आहोत. टिश्यू पेपरवर काढून ठेवायचे आहेत. तर आपण हे सगळे जे आहेत आता ते तळून घेऊया आणि खूप छान आणि क्रिस्पी आणि Delicious असे आपले हे लॉलीपॉप रेडी झालेले आहेत. तर हे बघा किती छान टेक्स्चर आलंय, तुम्ही बघू शकता. आणि असेच आपण सर्व आता तळून घेऊया. आणि माझी ही रेसिपी नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. छान होतात हे घरी आणि मुलांना खायला द्या, डब्याला द्या, त्यांना नक्कीच आवडतील. तर हे बघा, मी इथे प्रेझेंट केलेत चिकन लॉलीपॉप. एक पुदिन्याची चटणी आहे आणि एक टोमॅटोची चटणी आहे. तर ह्या दोन्ही चटण्यांसोबत मी हे लॉलीपॉप तुमच्यासोबत प्रेझेंट केलेले आहेत. तर या खायला. आणि हे बघा किती क्रिस्पी, किती क्रिस्पी झालेत, खूप छान असे दिसत आहेत एकदम. आणि मी छान असे प्रेझेंट केलेत, त्याच्यामध्ये कोबी वगैरे टाकलाय खाली. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करायला विसरू नका. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 धन्यवाद. Thanks for watching.